नमस्कार, श्री स्वामी समर्थ. समर्था रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, टम्म फुगलेल्या खुसखुशीत अशा ओठांनीही खाता येतील इतक्या सुंदर अशा करंज्या आपण बनवलेल्या आहेत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, अजिबात स्किप करू नका. आवडल्यास एक लाईक करा आणि चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. 1 किलोच्या प्रमाणामध्ये आपण करंजी बनवणार आहोत. त्यासाठी पहा, मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. आता मैदा छान चाळून घेणार आहे चाळणीच्या साहाय्याने. मैदा चाळून झाला की त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचे चवीनुसार. त्यानंतर 7 ते 8 चमचे तेलाचे कडकडीत मोहन करायचं आहे आणि थोडंसं कोमट झालं की मैद्यामध्ये मिक्स करायचं आहे. सुरुवातीला चमच्याच्या साहाय्याने मिक्स करायचं, थोडंसं कोमट झाल्यानंतर हाताने असं चोळून घ्यायचं. सर्व मैद्याला चोळून झालं की नंतर थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. असा घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. चपात्याचं पीठ मळतो त्या पद्धतीने मळायचं नाही, थोडासा घट्टच ठेवायचा आहे गोळा. भिजल्यानंतर तो मऊ पडतो, त्यामुळे असा कडकच मळून घ्यायचा आहे. छान असं वरतून नंतर तेल लावायचं आणि दोन्ही साईडनं छान असा मळून घ्यायचा आहे. हे पहा, जेवढा जास्त आपण मैदा मळून ठेवू तेवढा छान होतो आणि आपल्या करंज्या छान फुगतात. नंतर मैदा कडक होऊ नये म्हणून प्लास्टिकच्या पिशवीचं आवरण घालून झाकून ठेवायचा. आता आपल्याला साठा लावण्यासाठी पहा, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे आणि 2 चमचे तूप घातलेलं आहे आणि मिक्स करून त्याला साईडला ठेवून दिलेला आहे. नंतर पहा, अर्धा वाटी मी खसखस भाजून घेतलेली आहे. नंतर पाव किलो खोबरं भाजून घ्यायचं आहे. एकदम लाल तपकिरी रंगावर भाजायचं आहे, करपू द्यायचं नाही. आता खोबरं भाजून झालं आपलं, खसखस पण भाजून झाली. नंतर त्याच कढईमध्ये 2 वाटी बारीक रवा घालायचा आहे, म्हणजे 200 ग्रॅम रवा आहे, बारीक रवा, तो भाजून घ्यायचा आहे. छान लाल रंगावरती भाजून घ्यायचा. भाजून झाल्यानंतर मिक्स करून घ्यायचा आणि आवडीप्रमाणे 50 ग्रॅम ड्रायफ्रूट्स घालायचे आणि चारोळे घालायचे त्यामध्ये आणि छान कडक असं भाजून घ्यायचं आहे. थोडेसे क्रंची होईपर्यंत भाजायचे आहे, म्हणजे आपलं सारण खूप छान लागतं. आता सारणामध्ये आपले ड्रायफ्रूट्स मिक्स केलेले आहेत. त्यानंतर पहा, आता आपण पिठी साखर घालणार आहोत. अंदाजे 2 वाट्या मी यामध्ये पिठी साखर घातलेली आहे.
त्यानंतर 1 चमचा विलायची पावडर घातली आणि सारण छान मिक्स करून घेतलं. एक नंबर सारण झालेलं आहे. पहा, ड्रायफ्रूट्समुळे आणि विलायचीमुळे छान स्मेल पण येतो आणि स्वादही छान लागतो. आता आपण मैदा भिजवलेला घ्यायचा आहे आणि छोटे छोटे गोळे करून चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला जो साठा बनवला होता त्याला फेटून घ्यायचं आणि थोडं थोडं करून असं वरच्या बाजूने लावायचं आहे. नंतर दुसरी आपण चपाती लाटलेली आहे ती त्याच्यावरती घालायची आहे. नंतर पुन्हा एकदा त्याच्यावरती साठा लावायचा. असं 4 वेळा आपल्याला करायचं आहे. जवळपास 4 चपात्या लाटलेल्या त्यावरती घालायच्या आहेत. साठा लावायचा, चपाती घालायची, साठा लावायचा, चपाती घालायची. जर आपण या पद्धतीने केल्या तर एक नंबर आणि खुसखुशीत करंज्या आपल्या होतात. तुम्ही व्हिडिओमध्ये सुरुवातीलाच पाहिलं असेल किती छान खुसखुशीत आपल्या करंज्या झालेल्या आहेत. तर पहा, आता याचा मी रोल बनवून घेते. मस्त असा साठा लावून झालेला आहे. आता आपण याचा रोल बनवून घेऊयात. अजिबात हवा शिरू द्यायची नाही, एकदम घट्ट असा रोल बनवून घ्यायचा आहे. नंतर आपण कट करून घेणार आहोत बारीक आकारामध्ये. जशा आपण आळूच्या वड्या पाडतो त्या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हा सर्व गोळा कट करून झालेला आहे आपला. आता भांड्यामध्ये ठेवून झाकून ठेवायचं, म्हणजे कडक होणार नाही. आणि एक एक करून आपण पुरीसारखं लाटून घेणार आहोत. हे पहा, झाकून ठेवायचं म्हणजे कडक होणार नाही. नंतर एक एक गोळा लाटून घेणार आहोत. पुरीसारखी लाटी लाटून घ्यायची, एकदम पातळ लाटी लाटायची आहे, जाड ठेवायची नाही. हे पहा, आता मी करंजीचा साचा वापरलेला आहे इथे. आता जेवढं सारण बसेल तेवढं सारण घालायचं आहे, म्हणजे आपली करंजी मस्तच होते, टम्म अशी फुगते. आता या पद्धतीने मी सर्व करंज्या करून घेतलेल्या आहे. एकदाच करून घ्यायच्या नाहीत, थोड्या थोड्या करायच्या म्हणजे कडक होत नाही. 10 ते 15 करंज्या करायच्या आणि लागलीच तळून घ्यायच्या, म्हणजेच कडक होणार नाही. जर आपल्या करंज्या कडक झाल्या तर तळल्यानंतरही त्या कडकच होणार, खायला व्यवस्थित लागणार नाही. थोड्या थोड्या करून अशा लाल रंगावरती भाजून घ्यायच्या, म्हणजे आपल्या करंज्या कच्च्या राहणार नाहीत. तर तुम्हाला आवडली का माझी रेसिपी? जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे मी जे जे व्हिडिओ पोस्ट केले ते तुमच्यापर्यंत सहज पोचतील. छान झालेत ना? चला, आवडलं तर एक लाईक नक्की करा. श्री स्वामी समर्थ.